शिक्षक दिराने केला भावाच्या बायकोचाच विनयभंग, म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर बातमी. आपल्या भावाच्या बायकोला वारंवार मारहाण करून त्रास देणाऱ्या शिक्षक विठ्ठल आप्पा खिलारी याच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात विनयभंग आणि लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी महिलेच्या तक्रारीनुसार त्या आपल्या मेहुण्याशी घरासमोर व्हिडिओ कॉलवर बोलत होत्या. त्यावेळी त्यांचा दीर विठ्ठल आप्पा खिलारी, राहणार शेनवडी, तालुका माण हा आला आणि त्याने आपल्या भावजईशी लगट करण्यास सुरुवात केली. यावेळी भावजईची कपडे फाडून त्याने त्यांच्याकडील 2000 रुपये काढून घेतले. त्याचवेळी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणानंतर सदर पीडित महिलेने म्हसवड पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि आपल्या दिराविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. याआधीही झरे येथे शिक्षक असणाऱ्या विठ्ठल खिलारी याने आपल्या भावजईकडे वारंवार शारीरिक सुखाची मागणी करून तिला त्रास देऊन मारहाण केल्याच्या तक्रारी याआधीही म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्यामुळे शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या विठ्ठल खिलारी याच्यावर कठोर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक जगन्नाथ लुबाळ हे करत आहेत.